विभाग मुले कबड्डी आज कारवाफा वर्सेस रांगी याचा हा अंतिम सामना तालुकास्तरीय शालेय बालक्रीडा तथा सांस्कृतिक कला संमेलन जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राजोली येथे संपन्न होत आहे. शेवटचा सामना या लहान लहान बालगोपालांचा हा कबड्डीचा सामना आहे. बघूया यांचे संघ व्यवस्थापक काय म्हणतात. नंदीगिरीवार सर, मला वाटते आपण रांगी या संघाचे संघ व्यवस्थापक आहात. काय म्हणाल, काय वाटतं आपल्याला या सामना बघून?
सर, अ, मुले कबड्डी आम्ही जिंकू, नक्की जिंकू, कारण आमच्या मुलांनी म्हणजे खूप ते खूप छान तयारी केली आहे.
ओके ओके ओके
त्याच्यामुळे शंभर टक्के आम्ही जिंकू, आम्हाला आशा आहे आमच्या मु- विद्यार्थ्यावर.
ठीक ठीक. तुम्हाला तुम्हाला भरभरून शुभेच्छा sir.
धन्यवाद sir, Thank you sir.
Rangi versus
Bhavane sir, Bhavane sir, आपला कारवाफा संघाचा हा आपण संघ व्यवस्थापक आहात. काय वाटतं आपल्याला, आपला आपला संघ किती कामगिरी उत्कृष्टपणे अ, पार पाडेल?
आमचा संघ फायनल पर्यंत येऊन पोहोचला, याचा अर्थ आमचा संघच उत्कृष्ट आहे आणि आम्हीच जिंकू असा आमचा आत्मविश् आत्मविश्वास आहे.
नक्की नक्की. तुमच्या तुमच्या आत्मविश्वासाला निश्चितपणे फळ प्राप्त हो अशी मी शुभेच्छा देतो. आपल्या दोघांना पण शुभेच्छा. आणि महत्वाचं म्हणजे या अ, सामन्याचे जे पंच आहेत, सन्माननीय सरपंच म्हणून कुद्रपार सर आहेत, केंद्र प्रमुख अ, येरकर सर, काय वाटतं आपणास, अ, कोणता संघ हा भ- भरसक म्हणून अ, इथे अ, प्रदर्शन करेल?
खूप सुंदर. कालपासून जे प्राथमिक विभाग मुले कबड्डीचे सामने सुरू आहेत, अगदी खेडीमेडीच्या वातावरणात पार पडत आहेत. आजचा अगदी अंतिम सामना हा अ, रांगी संघ आणि कारवाफा संघ आहे. दोन्ही संघ हे तुल्यबळ आहेत. का मगापासून जे आलेले आहेत यांचा खेळ बघितलेला आम्ही पंच म्हणून यांनी प- यांचा खेळ बघितलेला आहे. दोन्ही संघ अगदी तुल्यबळ आहेत. अतितटीचा सामना होईल असं वाटते, पण आमचे पंचही तेवढेच खूप सुंदर पंचगिरी करत आहेत.
अगदी अगदी
चांगला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
निश्चित काटेकी टक्कर होईल.
काट्याची टक्कर.
सर, पंच म्हणून हलामी सर, आपणास थोडंसं दडपण निश्चित असेल.
पंच म्हणून मला असं वाटते दोन्ही टीम एक नंबर आहेत, म्हणजे टप टू टप आहेत. आणि आम्हाला जे पंचगिरी करायची आहे, आम्हाला कोणाचीच दुजाभाव करायची नाही. मुलांसोबत विद्यार्थी सगळ्यांचे आमचे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला हां हां दोन्ही पक्षपातीपणा न करता आम्हाला विद्यार्थ्यांना अ, खेळवायचं आहे आणि जे जिंकतील त्यांना आम्हाला अ, शाबासकी आणि हारलेल्यांना सुद्धा शाबासकी द्यायची आहे.
अगदी अगदी निरपेक्षपणे निरपेक्षपणे आणि निपक्षपातीपणे आपण पंचगिरी करावी. निश्चित निश्चित नक्की, धन्यवाद सर. अ, दुसरे पंच म्हणून श्रीकोंडावर सर आहेत. सर, काय वाटतं तुम्हाला?
सर, आतापर्यंत ती हा दुसरा दिवस आहे खेळाचा आणि हे जे हा जो सामना आहे कारवाफा वर्सेस रांगी, याच्यामध्ये दोन्ही सामने हे तुल्यबळ आहेत.
रांगी,
पंच या नात्याने आम्ही प्रत्येकाला समान न्याय देऊन निपक्षपातीपणे आम्ही निर्णय देण्याचा प्रयत्न करतो. सर्व दोन्ही संघाची मुलं आ- आमचेच विद्यार्थी आहेत आणि आम्ही त्याला खेळीमेळीच्या वातावरणात आणि निपक्षपातीपणे निर्णय देऊन आम्ही खेळाचे उत्कृष्ट आम्ही प्रदर्शन करू.
नक्की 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 सर, नक्की, धन्यवाद सर. कारवाफ्याने टॉस जिंकलेला आहे, चढाई त्यांनी घेतलेली आहे. बघूया, अगदी प्राथमिक गटातील हे विद्यार्थी आहेत, इयत्ता एक ते पाच यामध्ये शिकणारे हे विद्यार्थी.
आपापल्या केंद्राचं नेतृत्व कारवाफा केंद्र आणि रांगी केंद्र दोन्ही केंद्र मिळून आपल्या केंद्राला कसं विजय म्हणून घोषित के- करता येईल यासाठीचा ते प्रयत्न करतायत. बघूया, पहिल्या एंट्रीमध्ये काहीच फळ मिळालेलं नाही. अगदी छोटासा विद्यार्थी क्रॉस करून सायलेंटली खेळतोय. मला असं वाटतं की कबड्डीमध्ये जे सायलेंट प्लेअर असतात ते किलर प्लेअर असतात. बघूया यानंतर ते काय विद्यार्थी चुणूक दाखवतील. दुसरी एंट्री शून्य शून्य कोणत्याही संघाला. आणि अशा प्रकारे एका छोट्याशा मुलाने, आताच म्हटलं मी की सायलेंट प्लेयर्स, आणि पंच सुद्धा पडलेत, पंचांना सुद्धा दुखापत झाली वाटते, हरामी सर पडलेत. बोनस दिलेला आहे, परंतु एक गडी आउट म्हणजे एक एक गुण दो- दोघांनाही. पुन्हा परत बोनस रांगी संघाला. गडी मारण्याचा प्रयत्न. हे लहान लहान विद्यार्थी, खरंच या लहान विद्यार्थ्यांची जी कबड्डी असते किंवा कुठलाही खेळ असला, फार मोठ्या चपळाईने खेळतात. मला वाटते रांगी हा संघ अजूनही एक गुणाने पुढे असेल, कारण त्यांनी बोनस घेतलेला होता. बघूया काय होतं. आज सगळ्यावर आज दडपण असते, खेळाडूवर सुद्धा दडपण असते. आणि खूप सुंदर अशी पकड. पुन्हा एकदा रांगी संघाला एक गुण मिळालेला आहे. बघूया, फार सुंदरशी अशी खेळी करताना हे लहान लहान लेकरे खेळ खेळण्याच्या भावनेतूनच केवळ खेळतात, कुठलाही आकस भाव त्यांच्यात नसतो. आणि अशा प्रकारे दोन गडी जवळपास, जवळपास म्हणजे काय, एकच दिलेला आहे, एकच दिलेला आहे, एकच गडी दिलेला आहे. कदाचित तिथपर्यंत पोहोचेपर्यंत दुसरा गडी त्याला हात लावू शकला नाही. अशा प्रकारे रांगी हा संघ थोडासा पुढे आहे, पण काही सांगता येत नाही. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आणि खूप सुंदरशी अशी पकड सुटलेला होता, परंतु पुन्हा दुसऱ्या विद्यार्थ्याने पकडलं आणि खूप सुंदर अशी पकड आपण इथं बघायला भेटताय. फायनलचा राऊंड हा निश्चितपणे अशाच अशाच खेळीसाठी प्रसिद्ध असतो. हे जे लहान लहान लेकरं आहेत कदाचित पुढे मोठे होऊन प्रो कबड्डीच्या सुद्धा सामन्यामध्ये खेळू शकतील. सध्या भारतामध्ये प्रो कबड्डीचा खूप माहोल सुरू आहे आणि लात डोक्याला मारलेली आहे, त्याला थोडीशी इजा झाली वाटते. आणि ह्या विद्यार्थी सुद्धा त्याने कान पकडलेला आहे, त्याने काही मुद्दा म्हणून मार मारलं नाही, लागल्याबरोबर त्यानं कान पण पकडले, म्हणजे सॉरी म्हटलं. बघा छोट्याशा मुलामध्ये किती खिलाडू वृत्ती आहे, मुद्दामून त्याने ती चूक केली नव्हती. अशा प्रकारे अद्यापही रांगी संघ थोडा वरचढ, पण तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे खेळ भावना, खेळ केवळ दोन विद्यार्थी शिल्लक कारवाफा संघाचे. बघूया काय होतं. आणि अशा प्रकारे आता मात्र पुन्हा एकदा पुन्हा एकदा एक गडी आउट कारवाफा संघाचा आणि केवळ आता शेवटचा एक गडी. समजा हा गडी आउट झाला तर तीन गुण रांगी संघाला मिळतील. बघूया काय स्वतः आउट होऊन लोन बसवतो की इतर गड्यांना पुनरुज्जीवित करतो, या संदर्भातली आपण आता बघूया काय होतं नेमकं. आणि अशा प्रकारे पुन्हा सुंदरशी अशी पकड, एक लोनचे दोन गुण आणि एक आउट, म्हणजे असे तीन गुण. एक लोन बसवलेला आहे रांगी संघाने. थोडासा वन साइड झाला पहिल्या याच्यामध्ये. आता निश्चितपणे हे थोडा टाइमपासच्या मागे लागतील, वेळ काढू पद्धतीने ते खेळत आहेत, कारण त्यांना माहित आहे की आपण एक लोन बसवलेला आहे. खेळासोबतच चाणाक्ष बुद्धिमत्ता ज्याला आपण म्हणतो, त्या चाणाक्ष बुद्धिमत्तेचा सुंदरसं असं प्रदर्शन एका छोट्याशा प्राथमिक गटातील विद्यार्थ्यांतर्फे होत आहे. वेळ संपला, केवळ तीस सेकंदाचा वेळ असतो. बघूया पुनश्च एकदा हा आपणा सर्वांपर्यंत. हा आता मात्र आता मात्र पाय पकडू शकलेला नाही, त्यामुळे तो आउट झालेला आहे. बोनस प्लस आउट म्हणजे एकूण दोन गुण, बोनस पण आहे. म्हणजे आता थोडी थोडीशी चढ बाजू कारवाफा संघाची लोनच्या नंतर.
आपण बघू शकता फायनलचा राऊंड आहे आणि हा फार सुंदरसा असा राऊंड, परंतु दोन गडी दोन गडी मात्र निश्चितपणे आता सुटला. तो प्रयत्न फार छान होता, परंतु ते सुट सुटून गेला. आणि आता अशा प्रकारे लात मारला होता आणि ते अगदी त्या पायालाच पकडला, पायाचा घोटा त्याच्या हातात सापडला आणि अशा प्रकारे एवढा मोठा विद्यार्थी. हे लास्ट एंट्री आहे, लास्ट एंट्री आहे. अशा प्रकारे पहिला पहिली फेरी समाप्त होताना आणि अशा प्रकारे इकडे चार गडी शिल्लक आहेत, इकडे एकूण सातही आहेत. बघूया पुढे काय होतं. गाईज सर, आपण पंच म्हणून काम पाहतात, काय वाटतं आपल्याला? आता कारवाफा वर्सेस रांगेचा सामना सुरू आहे, अंतिम सामना. यामध्ये मला वाटतं थोडासा कारवाफा हा संघ मागे आहे आणि रांगे हा संघ पुढे आहे. काय वाटतं आपल्याला, काय होईल रिझल्ट?
तालुकास्तरीय या कबड्डीच्या साम अंतिम सामन्यामध्ये दोन्हीही तुल्यबळ संघ होते, परंतु यात रांगी या संघाने थोडी बाजी मारलेली आहे. रांगी हा संघ एकशे तीस गुणांनी समोर आहे, परंतु बघूया समोरच्या काळात काही पण होऊ शकते. त्यांनी जर थोडं खेळ खेळभावनेचं दर्शन घडवलं आणि जर जोर मारला तर सामन्याचा निकाल पण एक वेगळा लागू शकते.
निश्चित सर, निश्चित. इकडे नरोटे सर आणि नागमोती सर आहेत गुणलेखक आणि वेळाधिकारी म्हणून. नरोटे सर गुणलेखकाचं काम करतायत आणि नागमोती सर वेळाधिकारीचं काम करतायत. सर, काय वाटतं आपणास, काय होईल सामन्याचा रिझल्ट?
हा जो सामना सुरू आहे हे अंतिम सामना आहे आणि दोन्ही संघ जे आहेत ना हे तुल्यबळ आहे दोन्ही. आता काही सांगता येणार नाही, हा पाच मिनिटात गेम इकडचं तिकडे होऊ शकते.
अगदी अगदी, कारण कबड्डी हा खेळ किंवा कुठलाही खेळ असला तरी तो अनिश्चिततेचा खेळ असतो.
हा अगदी हा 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 अनिश्चितीचा खेळ असतो, त्याच्यामुळे रांगेले यश भेटल किंवा कारवापाला भेटू शकते, काही सांगता येत नाही.
निश्चित निश्चित.
पाच मिनिटाचा अवधी असल्यामुळे
ओके ओके. नागमोती सर, काय वाटतं आपल्याला, आपण वेळाधिकारी म्हणून काम पाहता, थोडंसं दडपण असेल निश्चितच, फायनलचा राऊंड आहे.
हो, दोन्ही संघावर दडपण आहे. सात मिनिटाचा खेळ आहे,
हो सर,
सात
त्याच्यामुळे केव्हा का घडेल, एखादा खेळाडू सुपर रेड मारू शकते, त्याच्यामुळे गेम पलटायला वेळ लागत नाही.
अगदी
जर काही अ, शंभर गुणांचा फरक आहे तर निश्चितच भरून काढण्याचा प्रयत्न कारवाफा संघ करेल अशी आपणाला
बरोबर, अगदी अगदी अगदी.
अपेक्षा आहे.
वाटते.
ठीक आहे सर, बघूया. Let see what what will happen with this game. Okay okay sir, thank you.
हा हा.
पहिल्या डावानंतर शेवटचा आणि अंतिम दुसरा डाव. कारवाफा संघ थोडा मागे असताना आणि इकडे रांगी संघ थोडं टाइमपास करण्याच्या दृष्टिकोनातून कारण त्यांना माहीत आहे की आपला संघ हा फार पुढे आहे, अधिक परिश्रम घेण्याची गरज नाही. आणि अशा प्रकारे तीस सेकंदाचा वेळ पूर्ण. बघूया आता छोटासा चौतीस नंबरचा विद्यार्थी काय करतो. अगदी लहानसा गोंडस. आणि आपणा सर्वांना सांगू इच्छितो की ही डोंगर दऱ्यात भटकंती करणारी, रानोमाळ भटक भटकणारी हे लहान लहान लेकरं फार सुंदरसा असा डाय मारण्याचा प्रयत्न.
एंट्री कालावधी नोंदवताना.
आणि इकडे पुन्हा एकदा वेळ काढू पद्धत आणि तीस सेकंदच फक्त खेळला पाहिजे, यासाठी इकडे आमचे भास्कर कुद्रपार सर, केंद्रप्रमुख येरकड, हे अगदी मोबाईल लावून वेळेचं वेळ बघताना, जेणेकरून तीस सेकंदाच्या वर तो विद्यार्थी खेळू नये. आणि ह्या खेळ भावनेचाच विचार सगळे शिक्षक पंच करत असतात.
प्राथमिक विभाग मुली कबड्डी मोहली वर्सेस दुधमाळा अंतिम सामना.
बघूया आता कारवापा संघ यांची चढाई आहे, बघूया काय होते.
मोहली साम मोहली व्हॉलीबॉल खेळत आहे, तरी व्हॉलीबॉल सामना झाल्यानंतर माध्यमिक मुली कबड्डी मोहली वर्सेस दुधमाळा अंतिम सामना होणार आहे. तरी दोन्ही संघ प्रमुखांनी संघ मैदान क्रमांक सहा वर उपस्थित ठेवावे.
इकडे चेअरिंग देताना समूह शिक्षकांनी फार सुंदर असं त्याने पाय पकडलेला आहे आणि अशा प्रकारे कारवापा संघाचा पुन्हा एकदा गडी आउट. म्हणजे निश्चितपणे रांगी संघ हा पुन्हा अगोदरच वरचढ होता, आता पुन्हा त्यांनी जास्त चढ झालेला आहे. क्रॉस केलं फक्त त्याने. फार सुंदर असा गडी मारण्याचा प्रयत्न. तीस सेकंदाच्या वर त्या खेळाडूला खेळता येणार नाही. रिटर्नची सिटी झाली की निश्चितपणे लवकर गडी बाहेर जातात आपल्या ग्राउंडमध्ये. इकडे त्यांचे समूह शिक्षक, संघ शिक्षक आणि फार सुंदरसा असा प्रयत्न, परंतु अपयशी. आणि अशा प्रकारे कारवापा संघाला पुन्हा एकदा एक गुण मिळालेला आहे. बघूया काय होतं. फार छान गडी, ज्याची पकड चांगली आहे रांगी संघातील, असा गडी आउट झालाय, काही सांगता येत नाही. बघा मी म्हटल्याप्रमाणे की खेळ आहे हा शेवटी, खेळामध्ये काही अशक्य असं काही नसतं. बघूया. आणि फार नाही नाही केवळ एकच गडी आउट झालेला आहे.
दोन गडी आउट दिले, दोन. कदाचित दुसऱ्या गड्याला सुद्धा हात लागला असावा. फार सुंदरसा असा प्रयत्न.
हो, ना रे, बाहेरच आहे ना, काय
हे आशू नावाचं जे विद्यार्थी आहे फार सुंदर त्याने पाय पकडलं, परंतु निश्चितपणे पहा त्या विद्यार्थ्याची प्रामाणिकता. आउट झाला स्वतःहून, त्याने स्वतःला आउट म्हटलं. ही आहे विद्यार्थ्याची खरी भावना. आणि अशा प्रकारे एक गडी कारवाफाचा पुन्हा आउट. आपण बघू शकता शेवटचा अंतिम सामना प्राथमिक विभाग मुले कबड्डी केंद्र रांगी वर्सेस केंद्र कारवाफा. दोन्ही संघाचे खेळाडू फार सुनुकले, चाणाक्ष, चुणचुणीत आणि खेळभावना जोपासणारे अशी आपण कितीही विरोध त्यांना लावली तरी ते कमीच होईल. आणि अशा प्रकारे कव्हरने त्याला पकडलं. कारवाफा संघ पुन्हा एकदा एक गडी आउट, म्हणजेच रांगी संघ पुन्हा एकदा कारवाफा संघावर लोन बसवण्याच्या तयारीत. आणि अशा प्रकारे फार सुंदरशी खेळी करत आउट. पूरी तरह से धुआं मचाते हुए छोटे छोटे बच्चे. आणि पुन्हा एकदा कव्हरने त्या विद्यार्थ्याला पकडलं. साखळी ही फार महत्वाची असते. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा लोन बसलेला आहे. वेळ बाकी आहे, वेळ बाकी आहे, लोन बसलाय फक्त. क्रॉस झालेली आहे, क्रॉस रोखण्याचा प्रयत्न होता त्यांचा. तीस सेकंदाच्या आत जर क्रॉस केली नाही तर तो विद्यार्थी आउट म्हणून घोषित केला जातो, परंतु त्यांनी क्रॉस केलेली आहे, त्यामुळे तो पुन्हा एकदा वेळ काढण्याचा प्रयत्न करतोय. <coughs> बघूया, आता मात्र वेळ एवढा संपलेला आहे की मला वाटते मला वाटते आता शक्य नाही, एक फक्त फॉर्मॅलिटी म्हणूनच तेवढा तर राहील. आणि अशा प्रकारे फार सुंदरसा असा अशी पकड केलाय. सुटला होता गडी, परंतु पुन्हा त्याने पकडलं. शेवटपर्यंत त्याने त्याचा पाय सोडला नाही. आणि अशा प्रकारे शेवटची एंट्री रांगीची, बोनस पण झालेला आहे. आणि अशा प्रकारे शेवटची एंट्री आहे ही. चांगला खेळ, शेवटची एंट्री आहे रे, चांगला खेळ बरं. तुझा गेम दाखव, गेम दाखव, बोनस झाला असा. एक आउट करून दाखव बरं, शाबाश. परंतु तोच गडी आउट. आणि हे इकडे धुराळा मचवला इकडे सगळ्या प्रेक्षकांमध्ये. आणि अशा प्रकारे रांगी हा संघ विनर ठरलेला आहे.
Intro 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 अरे अरे भाई, इंट्रो इंट्रो हात हात हात
व्हेरी गुड. आणि शेवटची अगदी मैत्रीपूर्ण स्नेहपूर्ण हा भाव ते विद्यार्थी एकमेकांच्या बाबतीत हस्तांदोलन करताना.
शाबाश. तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा, तिकडे बघा.
ओके सर, नंदगिरीवार सर, आपण आता फायनलचा राऊंड जिंकलेला आहात, काय वाटतं आपल्याला?
सर, मला खूप आनंद झाला आहे, कारण माझी माझी रांगी शाळा हे पहिल्या पहिली बार जिल्ह्यावर गेली आहे, त्यामुळे मला खूप खूप आनंद आहे. आम्ही जे काही जे काही आम्ही काम केलं, जे काही पहाटे उठून आम्ही काही मुलांना सराव दिला, मला खूप आनंद झाला आहे. हे बघून आम्हा आमच्या मुलांचा, आमच्या सरांचे खूप खूप अभिमान, आम्हाला अभिमान आहे की त्या सर्व मुलांनी छान कामगिरी केली आहे.
निश्चित निश्चित आपण तालुकास्तरीय प्रथम क्रमांक पटकावलेले आहात.
नक्कीच नक्कीच.
जिल्हास्तरीय सामन्यासाठी आपल्याला भरभरून शुभेच्छा.
Thank you sir.
आपण जिल्ह्यावर सुद्धा अशी उत्तुंग अशी कामगिरी करावी आणि आपण जिल्हा स्तरावर सुद्धा धानोरा या तालुक्याचं आपण नाव शिखरावर रोवावं अशी मी आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नक्कीच सर, नक्कीच सर, नक्कीच नक्कीच. धन्यवाद sir. Thank you, thank you. धन्यवाद sir.
Okay okay sir, धन्यवाद.
Thank you, thank you.
Bawane sir, आपणाला थोडंसं थोडा नाराजी व्यक्त झाली, कारण विद्यार्थी थोडेसे फायनलच्या राऊंडमध्ये जरी हरले असले तरी परंतु असं म्हटलं जातं की unsuccess is the first step of success. अपयश हीच खरी यशाची दुसरी पायरी आहे. अपयश जरी मिळालं असलं तरी काही हरकत नाही. आपण काय व्यक्त व्हाल सर, कसे व्यक्त व्हाल? आता जे सामना झाला याबाबत आपण कसे व्यक्त व्हाल, काय वाटतं आपल्याला?
तर अं, आमचे मुलं खो खो आणि कबड्डी दोन्ही संघाची एकच टीम असल्यामुळे दिवसभर खेळून थकल्यामुळे हा शेवटचा सामना आम्हाला थोडा लूज झाला.
अच्छा, ओके ओके,
त्याबद्दल नाहीतर गेल्या वर्षी हीच टीम जिल्हा स्तरावर गेलेली होती. हीच टीम आहे, हीच मुलं आहेत, पण अ, लगातार सामने झाल्यामुळे मुलं थकलेले आहे असं मला वाटते आणि त्यामुळे आमचा पराभव झाला.
अगदी अगदी, काही हरकत नाही सर, हरकत नाही.
हम्म. हा,
हरले असाल तरी आपण जिंकण्याजवळ आहात आणि निश्चितपणे तालुका स्तरावर सगळ्या केंद्रामध्ये आपण द्वितीय क्रमांक मिळालं हेही काही कमी नाही.
बिलकुल.
आपला पुढच्या वर्षीसाठी भरभरून शुभेच्छा सर.
हा, thank you sir, thank you, thank you, thank you sir.
okay sir, धन्यवाद.